नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले नगरपंचायतसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगरसेवक पदासाठी 73 तर नगराध्यक्ष पदासाठी 9 उमेदवारी अर्ज दाखल झाले. इथं भारतीय जनता पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, काँग्रेस, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, वंचित बहुजन आघाडी या सर्वांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपंचायतीच्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या एक जागेसाठी आज 9 उमेदवारी अर्ज दाखल झाले, तर नगरसेवक पदाच्या 17 जागांसाठी 73 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज सादर केले. आज भाजपच्या वतीने खासदार धनंजय महाडिक, भाजप प्रदेशाध्यक्ष सुरेशराव हळवणकर, आमदार अशोकराव माने यांची उपस्थिती होती. तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरताना माजी खासदार राजीव शेट्टी, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव किसन आवळे, संदीप कारंडे, भगवानराव जाधव यांची उपस्थिती होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले, बाजीराव पाटील, साताप्पा भवान, सुरेश खोत, रमेश शिंदे, धोंडीराम कोरवी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून राजू इंगवले, काँग्रेसकडून दीपक वाडकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून अभिषेक पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून दीपक कुन्नुरे, शिवसेनेकडून अजितसिंह पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने दयासागर मोरे, वंचित बहुजन आघाडीकडून संजय चौगुले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेना वगळता अन्य सर्व पक्षांनी शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. नगरसेवक पदासाठी अश्विनी अमर इंगवले, रोहिणी गुरुदास खोत, हिना बाशुद्दीन मुलानी, गीता निखिल धनगर, सुप्रिया अभिजित इंगवले, अनिल गोपाळ दहीहंडे, सुप्रिया दीपक वाडकर, नीलम अजित मोरे, विजय गणपतराव जाधव, दादासो शिवाजी गोरे, उज्जेंद्र उदयराव इंगवले, सोहेल गुल मोहम्मद फकीर, परीक्षित अरविंद इंगवले, आकाश नितीन चौगुले, उमेश ज्योतिबा सूर्यवंशी, दयासागर श्रीकांत मोरे, महेश प्रसाद पाटील, मंगेश विलास नरुटे, प्रसाद मुरारी पाटील, रियाज शहाजहान मुजावर, निहाल इक्बाल सनदी, सलमान फिरोज मुजावर, नूर मोहम्मद फखरुद्दीन मुजावर, अनिस सलीम मुजावर, प्रकाश भीमराव कोळी, अब्दुल माजिद नूर मोहम्मद मुजावर, सौरभ सुदर्शन निकवे, इम्रान शहाबुद्दीन चौधरी, अनिल अण्णासो कदम, मंगेश सूर्यकांत देवाळे, प्रवीण अण्णासो कदम, रमजान रसूल मुजावर, सुनीता दीपक कुन्नुरे, अलका संजय मोरे, कमल धोंडीराम कोरवी, सचिन दादासो बोराडे, संजय दादू मिसाळ, बाबासो भगवान ठोंबरे, दीनानाथ अशोक मोरे, रणजित बिरू धनगर, बिरू सिद्धू धनगर, धोंडीराम हणमंत कोरवी, कविता प्रकाश लुगडे, वृषाली अभिजित लुगडे, अनिता राजेंद्र वाडकर, पूनम मधुकर परीट, पद्मजा अतुल मंडपे, उज्ज्वला चंद्रकांत पिसे, शर्वरी आदिनाथ मोरे, मालन वसंत कांबळे, निशा सागर कांबळे, स्नेहल हंबीरराव लोहार, रोहित अजित निगवे, चारुदत्त उत्तम हापटे, धनश्री रामदास पवार, प्रांजली पंडित निंबाळकर, विमल गुंडा इरकर, विजया बाळासो खोत, अनिता संजय कोठावळे, ऋतुजा राजेश गुंडे या उमेदवारांनी आज नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव किसन आवळे, भगवानराव जाधव, संदीप कारंडे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले, साताप्पा भवान, बाजीराव पाटील, धोंडीराम कोरवी, सुरेश खोत उपस्थित होते. तर भारतीय जनता पार्टी उमेदवारांच्यासाठी खासदार धनंजय महाडिक, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, आमदार अशोकराव माने, अरुणराव इंगवले, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, प्रसाद खोबरे हे उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये अपक्ष उमेदवारांची संख्या ही लक्षणीय आहे. त्यामुळे सर्वच पक्षांच्या नेत्यांसाठी हे डोकेदुखी ठरणार आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने तहसीलदार कार्यालय परिसराला जत्रेचे स्वरूप आले होते.